आज आहे 3 डिसेंबर आणि उद्या असणार आहे 4 डिसेंबर. तर उद्या आहे खूप महत्त्वाचा दिवस. तो दिवस म्हणजे उद्या आहे दत्त जयंती आणि मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. 4 डिसेंबर 2025 रोजी गुरुवार हा दिवस अत्यंत दुर्मिळ अशा 4 महायोगांनी जुळून आलेला आहे. याच दिवशी दत्त जयंती सोबत मार्गशीर्ष महिन्यातील पवित्र गुरुवार आणि पौर्णिमा तिथी असल्यामुळे आपण या दिवशी सत्यनारायण पूजा देखील करणार आहोत. तसेच मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी असल्यामुळे अन्नपूर्णा मातेची जयंती देखील साजरी करणार आहोत. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास संध्याकाळी कसा सोडायचा आणि दत्त जयंतीचा उपवास दुसऱ्या दिवसापर्यंत म्हणजेच 5 डिसेंबर पर्यंत कसा चालू ठेवायचा. आज आपण याच महत्त्वपूर्ण प्रश्नाचे अचूक उत्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुचरित्राचे पारायण देखील दत्त जयंतीच्या दिवशी समाप्त होणार आहे. मग या दिवशी प्रथम आपण माहिती पाहूया. गुरुचरित्राचे उद्यापन आपल्याला 5 डिसेंबरला म्हणजेच शुक्रवारी करायचे आहे. केंद्रात केलेले पारायण असो वा घरी उद्यापन केलेले असो, याच दिवशी करायचे आहे. दत्तगुरूचे पारायण करणारे म्हणजे ज्याचे पारायण 4 तारखेला पूर्ण होत आहे आणि न करणारे यांनी देखील हा उपवास 5 डिसेंबरला सोडायचा आहे. तसेच 27 नोव्हेंबरला पारायण सुरू केलेल्यांनी 3 डिसेंबरला म्हणजे वाचन सुरू झाल्यावर 4 डिसेंबरला उपवास धरून 5 डिसेंबरला उद्यापन केले तरी चालेल. आपण उद्यापनाच्या दिवशी हे माहिती आपण पूर्ण करूया. दत्त जयंती उपवास हा एकादशी प्रमाणेच असतो. तो दुसऱ्या दिवशी सोडतात म्हणजेच 5 डिसेंबर शुक्रवार पूजा, नैवेद्य आणि आरतीनंतर सोडायचा असतो. या दिवशी केवळच फराळाचे पदार्थ खाल्ले जातात. मात्र मार्गशीर्ष गुरुवार उपवास हा याच दिवशी संध्याकाळी अन्नाचा नैवेद्य दाखवून सोडायचा असतो. याच पद्धतीने आपण अन्नपूर्णा मातेचा देखील उपवास संध्याकाळी सोडत असतो. तसेच पौर्णिमेचा म्हणजे सत्यनारायणाचा उपवास देखील संध्याकाळीच सोडत असतात. पण एकाच दिवशी उपवास कसे करावेत हा देखील प्रश्न आहे. बघा, दत्त जयंतीचा उपवास न मोडता मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास सोडण्यासाठी हा विशेष संकल्प करणे आवश्यक देखील आहे. संध्याकाळच्या मार्गशीर्ष गुरुवारचा पूजेमध्ये कुटुंबातील इतरांसाठी अन्नाचा नैवेद्य बनवून वरण, भात, भाजी, चपाती दाखवू शकतो आपण. हा नैवेद्य घरातील ज्यांनी उपवास धरला नाही ते व्यक्ती खाऊ शकतात. पण बघा, तर घरामध्ये सगळ्यांचा उपवास असेल तर मग तुम्ही फराळाच एखाद्या पदार्थ दाखवला तरी देखील चालेल. आणि उगीच मनामध्ये किंतु परंतु या गोष्टी आणू नका. पण त्या जो व्यक्ती दत्त जयंतीचा उपवास करत आहे त्यांनी अन्नाऐवजी फराळाचे पदार्थ संध्याकाळी दूध, पंचामृत, एखादे फळ किंवा ड्रायफ्रूट्स खावे.
आपल्याला मातेसमोर बसून एक संकल्प देखील करायचा आहे. आसनावर बसून उजव्या हातात पळीभर पाणी, अक्षता आणि हळद कुंकू देखील घ्या. आता हातात पाणी धरून संकल्प बोलायचा आहे. हे महालक्ष्मी माते, आज मी मनोभावे मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास पाळला आहे. आता मी समोर ठेवलेले हे फराळाचे पदार्थ, त्यामध्ये आपल्याला दूध, पाणी पदार्थ ग्रहण करायचा आहे. मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास इथे संपन्न करत आहे असं म्हणायचं आहे किंवा सोडत आहे. यानंतर माझा दत्त जयंतीचा उपवास मी दुसऱ्या दिवसापर्यंत म्हणजेच 5 डिसेंबरपर्यंत चालू ठेवणार आहे. हे बोलून हातातील पाणी ताम्हणात सोडा. त्यानंतर तुम्ही समोर ठेवलेले फराळाचे पदार्थ आहेत किंवा दूध असो, पाणी असो, ते ग्रहण करायचं आहे. फराळाचे पदार्थ खाल्ल्याने तुमचा मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास संपन्न झाला असे होईल. अन्न ग्रहण न केल्यामुळे तुमचा दत्त जयंतीचा देखील उपवास खंडित झाला नाही आणि तो दुसऱ्या दिवसापर्यंत देखील चालू राहील. आणि हे सर्व करत असताना मनामध्ये आपण किंतु परंतु हा विचार अजिबात आणायचा नाही. तसेच या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा देखील करणार आहोत. जर घरात जागा कमी असेल तर आपण जिथे दत्तगुरूंची, स्वामींची पारायणाची पूजाची मांडणी केली जाते त्या चौरंगावर ही तिन्ही पूजांची मांडणी करू शकता. सकाळी गुरुवाराची म्हणजे माता लक्ष्मीची आपण पूजा करू शकतो. संध्याकाळी प्रदोष काळात म्हणजे सत्यनारायण पूजा करू शकतो. दत्तगुरूंच्या ग्रंथाच्या बाजूला एका बाजूला आपण कळश, तांदूळ, ताम्हण ठेवून पूजा मांडणी देखील करू शकतो. त्यावर भगवान श्री हरी, विष्णू, बाळकृष्णाची मूर्ती ठेवा आणि सत्यनारायणाची पोथी वाचून नैवेद्य दाखवा. मात्र गुरुचरित्र ग्रंथाचा पाठ चुकूनही हलवू नका. तो जिथे आहे तिथेच ठेवून आजूबाजूला पूजा करू शकता आणि पूजा करा. तसेच गुरुचरित्राच्या उद्यापनाच्या स्वयंपाकात कांदा लसूण वापरायचा नाही. स्वयंपाकात पुरणाचा किंवा वरण भात, भाजी चपाती, साधं जेवण साधा करू शकता. मात्र घेवड्याची भाजी आपल्याला या दिवशी करायचीच आहे. नैवेद्य आपल्याला एकूण 4 मुख्य नैवेद्य बनवायचे आहेत. ते कोणते? तर या व्यतिरिक्त गाय आणि कुत्र्यांसाठी देखील 2 छोटे छोटे नैवेद्य जरूर काढायचे आहेत. गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन आपल्याला 5 डिसेंबर म्हणजेच दुपारी 12 वाजेपर्यंत करायचे आहे. शक्य असल्यास सकाळी 8:30पर्यंत स्वयंपाक तयार करून 8:30च्या नैवेद्य आरतीपर्यंत नैवेद्य दाखवायचा आहे. ब्राह्मणांना जेवायला बोलवायचं आहे किंवा ब्राह्मणांच्या नावाने शिधा आपल्याला काढायची आहे. तसेच मंदिरात अन्नदान देखील करायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला 5 डिसेंबरला म्हणजे सकाळी माता लक्ष्मीची आणि सत्यनारायणची पूजा देखील उचलून घ्यायची आहे. या महायोगाचा दिवस आपल्यासाठी अत्यंत कल्याणकारी असेल ही सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना. आणि ही साधी सोपी पद्धत वापरून तुम्ही सर्व उपवासाचे पुण्य आणि फळ प्राप्त करू शकता.
तर ही अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार, दत्त जयंती हे दोन्ही उपवास एकत्र, मग मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास कसा करावा ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.